नमस्कार मित्रांनो, एस एम व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी आलो आहे बेलपाडा गावामध्ये सत्तू पाटील यांच्या उगरीवर आणि होलीच्या दिवशी दरवर्षी उगर आटवली जाते आणि यातली मच्छी मारली जाते. तर चला आता बघूया, भरपूर मच्छीची धमाल असते, म्हणजे भरपूर मच्छी भेटते. तर ब्लॉग कंटिन्यू करा, मी तुम्हाला दाखवतो, कारण उगर आता आटवायला सुरुवात केलेली आहे आणि मोस्ट ऑफ आता मच्छी धरायला सुरुवात होईल. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, भरपूर मजा येईल, धमाल येईल, कारण मच्छी तर दिसायला सुरुवात झालेली आहे आणि भरपूर मच्छी आहे यावर्षी सुद्धा उगरीमध्ये. तर चला कंटिन्यू करा ब्लॉग, दाखवतो तुम्हाला कशी मच्छी आहे. मित्रांनो, उगर मारायला आता सुरुवात केलेली आहे आणि आता
इथं एक हलती.
पहिला शेव मारणार आहे सत्तू पाटील.
चला तर मित्रांनो, चालू केलेली आहे मच्छी मारायची. बघा समोरच. तर चला आपण पण जाऊ आता पाण्यामध्ये. ये प्रशांत काढून जा तिथं घाल.
वेळ का आता पागायच तू.
चल.
बघा मित्रांनो, पहिलाच शेव मारलेला आहे आणि पहिलाच पागाला कशी मासे आल्यात बघा सुरुवात.
हा बारका सांग बे मला का.
बंटिया
बघा कशी मच्छीची सुरुवात झालेली आहे
इकडे बघा पागामध्ये नुसते काले मासे आलेले आहेत भरून.
आणि पहिल्याच शेवामध्ये पूर्ण पाक काल्या माशात भरलेले आहे.
वीस राव आलेच का
धुमाकूल मित्रांनो माशांचा धुमाकूल. सतू लय का मच्छी आज?
फक्त पहिलाच पाग ही सुरुवात आहे.
ए मोठी असू
मोठी असं आहे ना ती आणायला पाहिजे.
फुल धुमाकूल माशांना, नुसतं काले मासे.
इंग्लिश
तू नाही अं, आपला ते तू एक काम कर, तिथं घाली ना कॅमेरा चालू असते ना तर डायरेक्ट घुसवायला जाऊ नको कॅमेरा
गाडी काय गाडी
असा जरासं काढा मला.
मागे सुदर्शन
हाय हाय हाय.
पहिलेच पागान बघा, तीन एक किलो तर आले पहिलेच पागान ही फक्त सुरुवात.
पहिलेच पहिलेच पागान
चला
बघा पहिल्याच पागाचे कसे मासे एकदम मोठ्या साईजचे आहेत, काले मासे आहेत सर्व.
दाखव प्रशांत.
पहिल्याच फेरीचा आणला मासा.
असं दोन दोन भरून जातो बघा. अं, मस्त जिताड आलेली आहे मित्रांनो.
हे बघा कसा जितार किती किलोचा असेल तो?
अर्धा किलोचा आहे.
अर्धा किलोचा आहे साईज.
अर्धा किलो
सुरुवात झालेली आहे जितारांना.
टाक एजंट, टाक एजंट, टाक पकडून. चला मस्त जिताडा भेटलेली आहे बघा मित्रांनो. टाक एजंट, टाक एजंट, टाक, टाइम नको.
भाऊ जमला ना का बारक्या असून?
हे करते का कोण?
स्वतः युट्यूबर पण भाव बकरा लागलाय.
नाही मोठा कुर्ला आहे.
कुर्ला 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 उरला सुरला त्या
बघा कसं मित्रांनो
ह्यो बघा कुर्ला, लाल शिंगांचा कसा
जबरदस्त
कसा कुर्ला आलेला एकदम.
एकदम कडक ना.
कडक पीस कडक
तू इकडे सतू, ब्रँड is brand. त्याला रशी आहे त्याला बांधून येऊन टकला का तो?
काय रशियन
बघा कशी साईज मित्रांनो, कुर्ला आलेला एकदम कडक
ती भाषा आहे कोणता दादा
तो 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 किरण बा
साईज आहे.
जितारा जितारा भेटला का नाही?
लोळते.
दादा
आले ते
हा तोच वाटला म्हणा प्रशांत.
बघा मित्रांनो कशी एकदम कडक साईज आहे, लाल लाल चिंबोरी.
ए ये जोक ऐकलास का नाही? ये आमचे ये सत्तू तो फगी तो लोळते. जोक ऐकलास
किरण, अरे आणखी एकदा पटकन
आणि
पाग मारतो तर लय वेळ
समजला.
मित्रांनो मच्छी घ्यायसाठी गर्दी बघा तुम्ही
येते.
ते लास्ट पटकन ठेवतो रे, समजलं काय
वरती किती गर्दी झालेली आहे मच्छी घेण्यासाठी, सर्व जमलेले आहेत.
सत्तू अ सत्तू इथं देख, इथं देख, लई मोठा होता.
आणि इकडे मच्छी मारायचा काम चालू आहे. मित्रांनो या पागामध्ये भरपूर मासे उडतात आणि बहुतेक पूर्ण पाग भरलेला आहे. बघूया किती मासे आल्यात.
पाग नुसता सत्तू पाटील कार बघू
ए किरण इकडे आण, किरण नाव नको. ए नको इथं इथं.
बघा काम एकदम पच्चीस, पूर्ण पाग भरलेला आहे, जबरदस्त.
जबरदस्त
किरण नको इकडं आण.
माशांचा धुमाकूळ.
ए किरण नको ना नाही आव.
सत्तू पाटील का कुठे ना
ए किरण थांब ना जरा. किरण
डायरेक्ट पाक धरला रे. चला सुरुवात रे.
हे बघा मित्रांनो देवेशने कशा जिताऱ्या घेतल्यात आपल्याला.
कोणाला द्यायचे नाही. जिताडी is brand is brand.
Brand is brand आहे. बघा एक चिंबोरी आहे आणि दोन जितारे आहेत मस्त, दोन्ही पण साईज मस्त आहे एकदम जिताऱ्यांची, दोन्ही पण मस्त साईज आहे एकदम.
Size पण मस्त मोठी आहे.
थांब या बाई येते.
एक नंबर.
अलेक्स कोहलीने केला.
टाकीचे काम फिट आहे मित्रांनो जिताड्यांचा.
बघा कशा जिताड्या.
Is brand is brand मित्रांनो.
अर्थ वगैरे.
असते असते पाहिजे. बाबा बाबा बाबा.
आणि बघा मच्छी घ्यायला गर्दी बघा किती भरपूर गर्दी आहे मच्छी घ्यायला.
इकडे नाही मारतो मित्रांनो, कुठं मारतो?
बघा मित्रांनो, अजून एक जिताडी आलेली आहे आता पण मस्त.
रशियन आला पाहिजे बघ ती आला तिथं.
दाखव भाऊस.
हा आहे का?
हे बघ जिताडी आहे कशी मस्त एकदम मोठी साईजची आहे. ही बघा.
दे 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 त्याला, दे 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 त्याला दे.
दाखव दाखव बघ इकडे दाखव ना एकदा,
सगळेजण टांग.
दाखव एकदा दाखव. ही बघा कशी जितारी आहे.
नाही नको थांब, ते नको दे इथे मी तिथं दी.
बघा मित्रांनो, या भागामध्ये जर भरपूर मासे आलेले आहेत आणि जिताडी पण आलेली आहे. पूर्ण काम फिट केलेलं आहे सत्तू पाटीलने.
कागद भरून आलेले आहे डायरेक्ट.
अख्खा पाक पूर्ण भरलाय मित्रांनो. आणि मासे बघा कसे जिताडी पण
एक नंबर काम, एक नंबर एका कागद काम पच्चीस.
बेकार आहे.
डेंजर जिताडी आहे इथे.
धुमाकूळ.
इकडे बघा कसा मच्छीचा धुमाकूळ.
सत्तू पाटील काग बघा भरून आलाय, पाक फुल भरून आलाय.
हे बघा कसा मित्रांनो काम.
ए सत्तू पाटील, ऐ ऐ रील रील इकडे.
इथे खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव, पाक खाली ठेव.
अरे आले असते.
कलती कलती टाका ती पहिली इकडं.
खाली टाक. मासा दे वर सांगा
हे बघा,
मासा जे मोठा.
सत्या पाण्यान जे ना
हे बघा
अरे मी म्हणा यो बघ याला सांगला यो दे म्हणा.
किती मासे भेटले बघा. हे बघा,
अरे पूर आहे माझी थांब.
बघा मित्रांनो, मच्छी घेण्यासाठी किती गर्दी चालू आहे
अरे बाबा, एक डेली मी
नंतर थांबा थांबा थांबा, गाडी नका करू.
बघा. जिताडी आहे इकडे.
मागच्या मी असं करतो.
एकच पागाने किती भेटले बघा मासे.
ये साईडचे मागचे मागचे
ठाकूर बघा कसा येत नाही.
ए सत्या.
जिता जिताडा पण आहे त्याच्यात.
तरी ते दोन दे.
हे बघा, देवेशनी काढलाय जितारा. देवेश बघू,
बघा आपल्या देवेशने जिताडी काढली आणि ते जिताडीला I think शेपटीच नाहीये.
तो मासा दे दे तो. ए मासा दे तो.
देवा तिला शेपटी नाहीये, शेपटी नाहीये त्या जिताडीला.
हे बघा देवेश दाखव,
ही बघा कशी साईज जिताडीची दिसत,
किल्लर येतं का तिथून? दिसतं किल्लर ये साईडला आहे ना तू. धर तो जितारा काढून.
देवेश बघू जितारा.
एकदम मस्त साईज आहे पण
जिताडीला शेपटी
बिना शेपटीचा हा बघा, हा बघा, याला शेपटीच नाही,
शेपटीच नाही जिताडीला.
शेपटीने थांब थांब थांब. हे इकडे दाखव.
बिना शेपटीचा.
शेपटीला जिताडा.
तुम्ही बिना शेपटीचा जितारा बघितला नसेल कधी.
जितारा बघा. महेश पाटील बिना शेपटीचा जितारा बघितलं कधी झाला तरी.
हे बघा,
मित्रांनो बघा बिना शेपटीचा जिताडा आहे.
आणखी एक एक किलो शेपटी पडते.
सात आठ किलो
हे बघा, एकच पागा.
अरे
केस पागान केलाय काम. अजून
कती फोना करली.
एका शेवामध्येच आपल्याला चार तीन ते चार जिताड्या आल्या होत्या. हे बघा मित्रांनो, आपण आज बेलपाडा गावामध्ये आहे सत्तू पाटीलच्या आग्रावर आणि इकडे बघा मच्छी मारायला सुरुवात झाली आणि गर्दी बघा मच्छी घ्यायला, भरपूर लोक आलेले आहेत मच्छी घ्यायला आणि मच्छी मारायची सुरुवात झालेली आहे.
वरती पब्लिक बघा खाली.
बघा मित्रांनो, या शेवामध्ये पण किती मासे आलेले आहेत भरपूर.
इधर मासे अरे अप्पू मासे जातात बघ.
हा बघा मित्रांनो, देवेशने पाग मारलेला आहे आणि काले मासे तर बरेच आल्यात पागात.
काय आहे? काय भेटलंय? अरे रॉकेट आहे.
बघूया काय भेटतो देवेशला. खुश आहे देवेश, म्हणजे काय तर भेटलंय चांगलाच.
ओ बापरे,
हे बघा मित्रांनो,
बघा औषध पाणी किती मोठे भेटले ना.
एकदम काम फिट केलेलं आहे देवेशने. साईज बघा कशी आहे माशाची मित्रांनो.
धमकी आहे ना मित्रांनो.
धमक्या.
अरे एक एक
मित्रांनो एक जिताडी पण आहे पागात. हा बघा कसा एक जिताडा भेटलेला आहे देवेशला. मस्त साईज आहे जिताड्याची. आणि जिताडा भेटला भेटला किती जण आवाज देतात बघा मित्रांनो, मच्छी घ्यायला आलेले. सर्वांना जिताडा हवाय. बघा जिताडा मित्रांनो, हा बघा कसा.
मामा
तिकडे बघा मित्रांनो, जिताडी भेटली आणि जिताडीसाठी किती जण आवाज देतात बघा.
काले मासे ना भाऊ, थांब थांब, काला मासा मोठा भेटला तिथं. ए बाजू बाजू
बघा मित्रांनो, पूर्ण पाक भरलाय, भरपूर मासे आहेत, काले मासे. काम फीड झालेलं आहे एकदम. बघा मित्रांनो मासे.
तू एक टाक, माझे माझं वजन होईल. आता तुझं वजन नाही होत ना.
भले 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 दोन मोठे घे असतील तर
म्हणे म्हणे घे म्हणे. मोठं हात पण ते दिसत नाही.
घे घे मग तुझ्यातून काढ, तुझ्यात टाक, नंतर वजन करताना माझ्यात टाकू घे.
जरा उमा तुम्ही तुला मी काय करू?
घे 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 म्हणे घे म्हणे घे म्हणे घे म्हणे घे म्हणे घे.
एकटा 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 चले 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 बारा किती घेतस?
थांब अजून काल काल जाम आहे. हे तुला काय पाहिजे ना?
ए चले ए चले बस ये चल.
तू झालं. हे काले मासे पाहिजे असतील तर या इकडे खाली आता.
बघा मित्रांनो कसा काम पच्चीस आणि जिताडे पण आलेले आहेत, दोन आलेले आहेत I think. एक जिताडी आलेली आहे.
जितारी ना.
इकडे बघा मित्रांनो मच्छी घेण्यासाठी किती घाई करतात सर्व.
ए तिथं
बघा जिताडी मस्त भेटलेली आहे.
नाही नाही, मी नाही देत का कोणाला पाहिजे.
दे दे दे
ए जरा फोटो आमच्याकडे मारे.
हे बघा मच्छी घेण्यासाठी गर्दी बघा मित्रांनो, भरपूर लोक जमलेली आहेत.
जितारा टाकून दे इकडे म्हणे दुसरा काय
थांब, त्याला वर्ष मला वर्षी
तो मग पुढे गेलाय. ए याच्यात टाक, ए दे दे
जिताड्यावर चुमडी मित्रांनो.
हे बघा जिताडा भेटला तो खुश, बाकी सर्व मासे घ्यायसाठी थांबलेत अजून.
मासे
माना घेऊन दे. थांब ना, एक पाय आणतो. थांब थांब, इथे लगेच तुला तिथे.
जिताडा आला तर दे ना मला.
हा आता आले होते तुझे.
ए एकच आहे ना म्हणे. ए जा नितीन नितीन दे.
ए म्हणा मास.
ए दादा एकच आहे का तो?
ए बाबू
ए दादा एकच होता.
काय हा जिताडा एकच होता मित्रांनो. चुमडी
चुंबरी बघा मित्रांनो, नुसती मच्छीला चुंबरी. मित्रांनो या पागात पण वाटतं I think जिताडा आलेला आहे, जिताडा किंवा काहीतरी मोठा मासा आलेला आहे. बघूया, देवेश बघत आहे आपला.
बाग नाही बाई, ती मस्ती नाही प्रश्न बाई. धुमाकूल घातली मी कौशा इथे चांगले जितारे गावरे धावले.
जितारी दे पागणे दे.
थांब बाई, लय मोठी जितारी आली आहे ती मस्ती नाही. बाबा बाबा बाबा.
इकडे बघा मित्रांनो देवेशने काम पच्चीस केलेलं आहे, चांगली मोठी जिताडी आलेली आहे I think. बघा मित्रांनो एक चांगली काम पच्चीस जिताडी आलेली आहे आणि असा पाक भरलेला आहे पूर्ण मित्रांनो माशात. आणि हे बघा देवेशची घाई बघा आपली, कारण मासेच बघा मित्रांनो कसे आले आहेत पागात, एक नंबर मासे आलेले आहेत. आणि जिताडी बघा जिताडी कशी.
जिताडी नाही भेटणार, जिताडी दिलेली आहे.
बघा मित्रांनो मास.
मासे बघा, मासे कसे काम पच्चीस एकदम मोठ्या मोठ्या साईजचे.
ये ये शे चालले ते डायरेक्ट.
मी आलो
मासे कर, मासे कर. नाही ना. ये ये ना इथे पुढे.
दे, मी देतो ते त्याला. देव्या दाखव. इकडे बघा मित्रांनो कशी जितारी बघा, ही साईज बघा जिताडीची. आणि काला मासा पण बघा कसा एकदम मोठ्या साईजचा आहे.
नाही ना, ती मोठी वाली
हे बघा पागान.
तुला तुला व्हिडिओ घ्यायची असेल ना ते
मित्रांनो हे बघा, हे तर मी फर्स्ट टाइम बघितलं आहे का मच्छी जिथे पकडली जाते तिथे मच्छी विकत घेण्यासाठी एवढी गर्दी आहे, कारण मच्छी विकायला जावंच लागत नाही कुठे.
हे बघा फक्त मास.
मच्छी पकडतात त्या जागेवरच इतकी गर्दी आहे का मच्छी पाग मारून मच्छी वरती आणल्या आणल्या बघा मच्छी घेण्यासाठी नुसती चुमडी झालेली आहे.
मासे राज भेटतील, मासे दाखवा, मासे.
हे बघा जात गिरायक स्वतः
थांब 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 थांब.
आणि गिराईक स्वतः आपल्या हाताने मच्छी घेतात.
स्वतः गिरायक आणि संतोष ठाकूर स्वतः आलेला आहे मच्छीला.
मित्रांनो, गर्दी बघा मागे मच्छी घेण्यासाठी, पाग मारून मच्छी वरती आणल्या आणल्या मच्छी घेण्यासाठी गर्दी बघा सर्व.
काय येतो थांब,
मच्छी विकायला जायची गरजच नाही, जिथे मच्छी मारली जाते तिथे सर्व गिराईक आहेत. आणि पाग मारून वरती वरती आल्या आल्या लगेच झुंबड नुसती मच्छी घेण्यासाठी.
तो तू थांब थांब, एक तुम्हाला थांब, दोन्ही जाऊ नका, दोन्ही नको जाऊ.
हे बघा मच्छी घेण्यासाठी चुंबडी बघा कशी.
यो पण घे, ये तुला यो पण घे.
यो मला दे एक.
हा मग यो एक घे, अजून एक तुला.
भाऊ भाऊ माना टाक, माना ठेव एक मोठा.
नाही तो त्यांना दिता तुम्हाला त्यासाठी दोन दिले ना ते.
एक टाक मोठा, तो दे, तो दे. ओ भाऊ, भाऊ तो दे.
तो सोड देव्या.
यो बघ आश काम करलाय राजेश अखरी ए राजेश्री राजूस त्यांची माना दे कोणता देऊ नको मोठं मोठं.
यो बापा बापा, ये बघ मित्रांनो कसं काम आहे
इकडं बघा,
ये लवकर वांगा नको बरो नेतील. ये होत तरी काय अशी अरे तो हा मोठं.
हे काय मित्रांनो,
हा बघा
इकडं बघा
काम पच्चीस लाख आले वर्षांचा
हा छोटा शार्क.
तुला पण.
चल येडा वरती घेऊन जाऊ, परत टेन्शन नाही मला.
ए बिल्डर एक पिशवी आहे.
मित्रांनो, ही बा बोपशी आपली केली खाली ना, बघा किती मासे आता उचलत नाही जाली पूर्ण, आता एवढे मासे आलेले आहेत.
ए सत्या, ए सत्या इकडे बघ एक मिनिट. झाली मासं बघ ये.
काम एकदम फिट केलेलं आहे, पूर्ण जाली भरलेली आहे माशांनी.
बघू तो आहे बघा पिशवी घे इकडं. हात धर या ना, हात धर. ए थांब थांब, आखरा चिटकव चिटकव चिटकव. पराला नको.
बघा किती मासे.
कोणलाही देतात.
तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघितलीच असेल कशा प्रकारे मच्छीचा धुमाकूळ नुसता. भरपूर मच्छी भेटली मित्रांनो. तुम्ही एनी टाइम कधी बेलपाडा गावामध्ये आले या उगरीवर तरी तुम्हाला मच्छी भेटेल आणि भरपूर मच्छी असते. जिताड्या, काले मासे, करपाली, चिंबोऱ्या पण भेटतील तुम्हाला. एनी टाइम कधीही जा तुम्ही या उगरीवर, कधीही मच्छी भेटेल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो इथेच थांबा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा,
आणि जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
चला, बाय बाय.
टाटा.
चला.